ए दोडा मिले जायचा आ बंदो आ रोड आमला तो बंदोय आमरो तरी कोण बेजर असेल एरा ने आतला नेस्टे मेडिसन नाहुनी ए भाई माय अंगका मा साथ अरे फाइनल को दोडा जाऊ शेती शाकिले रे टाकी लोयसी एक गुष्टीची ओ मा का तो तवलले गिल्ले दूता नाही तुर्गात मलेन हेला तर भाग्य ओ मा इतरा ओरे टमाटर टावल लॉजिटनेस गेट